नमस्कार. काल रात्री स्वतंत्र भारत परिवार या एक नवीन व्यासपीठाची, ज्याने मागच्या विधानसभेत लोकसभेत पण मतदान वाढीकरता काम केलं व भुसावळाच्या विकासाकरता तो हा परिवार कटिबद्ध आहे, त्यांनी या भुसावळ नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर बैठक घेऊन काल हिंदुत्ववादी विकासाचा दृष्टिकोन आणि दिल्लीचे बॉम्बस्फोट या विषयांवर चर्चा घडून आली. दिल्लीचं बॉम्बस्फोट ही अतिशय मोठी घटना आहे भारतातली, जी आतंकवादी घटना असून अशा प्रवृत्ती ठिकठिकाणी आहेत. अशा प्रवृत्ती विशेषतः त्याच्यामध्ये काही डॉक्टर समाविष्ट असणं फार विघातक असून अशा वृत्ती भुसावळला पण आहेत. याच्यावर पण प्रशासनाने बारीक लक्ष ठेवून त्यांना पायबंद कसा घालता येईल, इथे कोम्बिंग ऑपरेशन तशा वस्त्यामध्ये थांबवून पुढचे विषय कसे थांबवता येईल याच्याबद्दल पण विनंती आम्ही त्यांना करणार आहोत. याचबरोबर भुसावळ नगरपालिकामध्ये आम्ही चर्चा घेऊन आम्ही विविध राजकीय पक्षापर्यंत हा निरोप पोहोचवायचा प्रयत्न करतो की त्यांनी उमेदवारी जाहीर करताना हिंदुत्ववाद, विकासाचा दृष्टिकोन हे जरूर महत्त्वाचं घ्यायचं. त्याचबरोबर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले, भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, लोकांशी संपर्क नसणारे, वारंवार निवडून निरडावून गेलेले आणि जनतेशी अर्रण बोलणारे अशा उमेदवारांना तिकीट देऊ नये. त्या ठिकाणी काही नवीन चेहरे जे जनसंपर्कात आहेत, कोरी पाटी आहेत, अशा लोकांना त्यांनी तिकीट द्यावे, अशा निष्ठावंतांना आम्ही तिकीट द्यावे अशा मी पक्षांकडे मागणी करतो. त्याचबरोबर भुसावळच्या जनतेला पण आम्ही विनंती करतो की जातीपातीच्या राजकारणात न अडकता जो चांगला उमेदवार असेल, जो भुसावळाचा विकास करू शकतो, अशाला मतदान करावे. त्याचबरोबर एक महत्त्वाचं आव्हान आम्ही इथं करू इच्छितो की जर कोणी लक्ष्मीचा कोणी आता दिला की लोभ दिला, कोणी लक्ष्मीचा लोभ दाखवला तर लक्ष्मी जरूर स्वीकारा, पण सरस्वती विकायची नाही. आपली बुद्धी शाबूत ठेवा. जो अधिकार आपल्याला फार फार प्रयत्नाने मिळाला आहे तो मतदानाचा अधिकार कोणाला विकू नका आणि तो 100% वजवा, ही आमची सादर विनंती. विनंती सर्व गोरक्षकांतर्फे मी विनंती करतो की असे उमेदवार निवडून द्या नगरसेवक म्हणून, नगराध्यक्ष म्हणून किंवा पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये की जे महाराष्ट्र सरकारने जो कायदा केलेला गो हत्याबंदी तो योग्य प्रमाणात राबवतील, गो हत्या बंदी करतील, गो तस्करीवर आळा घालतील आणि गोरक्षकांना मदत करतील, असेच उमेदवार निवडून द्या, ही मी गोसेवा समितीतर्फे मी तुम्हाला विनंती करतो.
जय श्रीराम. आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या संदर्भात मला असं बोलायचं आहे की काल आमच्या हिंदुत्ववादी संघटनांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये नगरपालिकेचे इलेक्शन अधिक दिल्लीला जो भ्याड हल्ला आला फार मोठा अतिरेक्यांचा, ते घोषित केलं गेले की अतिरेक्यांनी हा हल्ला केलेला आहे. त्यात आपले 12 लोक मृत्युमुखी पडलेले आहे. त्यांना आम्ही <coughs> श्रद्धांजली अर्पण केली आणि आमचं त्या विषयावर असं म्हणणं आहे की इलेक्शनच्या पिरियडमध्ये तो विषय विसरायला नको. एवढा मोठा अतिरेकी हल्ला झाला, त्या विषयाला विसरायला नको. म्हणून भुसावळ सारख्या अजून बऱ्याच शहरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यावर शासनाने, सरकारने बारीक लक्ष ठेवून त्याच्यावर नियंत्रण करावं.
ग्रामीण भागाच्या बाबतीत काल आमची स्वतंत्र भारत परिवारातर्फे जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आमचे निवडणुकांसंदर्भामध्ये संपूर्ण विचारविनिमय झालेला आहे. जसं नगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भात विचारविनिमय झाला, तसा पुढे स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीण भागाचा जिल्हा परिषद, पंचायत समितीकडे सुद्धा आमचा स्थानिक स्वराज्याचे पदाधिकारी, कार्यकर्ते पोहोचणार आहे, जेणेकरून खेड्यातील शेतकऱ्यांचा दर्जा कसा वाढेल, शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या योजना कशा पोहोचतील, हे आमच्या परिवाराचे सर्व कार्यकर्ते, सदस्य यामध्ये हिरारीने भाग घेणार आहे. आणि आम्ही जास्तीत जास्त जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये शेतकऱ्यांकरता उभे राहणार आहे आणि त्यांना मदतीकरता पुढे येणार आहे.
स्वतंत्र भारत ग्रुपची बैठक झाली. त्यामध्ये हिंदुत्ववादी संघटनांचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी हजर होते. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की जे हिंदुत्वाला जे सपोर्ट करणार असतील, नवतरुण असतील, ज्यांच्याकडे विकासाचं विजन असेल, जरी तो नवतरुण असेल तरी त्याच्या पाठीशी सर्वांनी राहायचं आणि त्याला सपोर्ट करायचा.
जय श्रीराम. आपण आज पाहत आहोत की दिल्ली येथे एक स्फोट झाला. त्या स्फोटामध्ये आपले 12 हे मृत्युमुखी पडलेले आहेत. पण काही ठिकाणी असे बरेचसे प्रकार आजही चालू आहेत आणि बरेच ठिकाणी आजूबाजूला आहेत. तर आपल्याला विनंती करतो की आपण स्वतः यांना आपण प्रत्युत्तर कसं देऊ यासाठी आपण सक्षम राहिले पाहिजे. आणि एक एक जो उमेदवार प्रत्येक ठिकाणी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती असे विविध ठिकाणी जे आहेत, तर आपला जो आपण निवडून देणार आहोत की तो आपल्याला या कार्यात सपोर्ट करेल का, या कार्यात आपल्या मागे पाठी मागे उभे राहील का, असा एक उमेदवार आपण निश्चित निवडायचा आहे आणि त्याला आपण पूर्णपणे सपोर्ट करायचा आहे. अशाच बऱ्याच प्रकारचा आपल्या आजूबाजूचा भोवतालीचा जो प्रकार आहे तो आपण स्वतः पाहायचा, देखायचा आणि प्रत्येकाला विनंती करायची की आपण आपला परिसर किंवा शहर हे कशा प्रकारे आपण स्वतंत्र ठेवू शकतो. स्वतंत्र हे दुसऱ्यावर आधारित न राहता आपलंही स्वतःची एक जबाबदारी आहे की ते आपण स्वतः याची संरक्षण करू शकतो आणि असं संरक्षण प्रत्येकाने केलंच पाहिजे आणि प्रत्येकाने जागृत राहिलं पाहिजे. माझा एवढं सर्व हिंदू बांधवांना, समस्त बांधवांना एक विनंती आहे आणि आवाहन आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.